नंदिनीने काव्याचं मंगळसूत्र चोरल्यामुळे रम्याचा चांगलाच उतरवला माज. तर प्रेक्षकांनो, नुकताच एकोणतीस मार्चचा lagnanatrhoilchprem या मालिकेचा प्रोमो रिलीज झालेला आहे. तर या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, काव्याचं मंगळसूत्र हे चोरीला गेलेलं असतं आणि ते रम्यानेच चोरलेलं असतं. तेव्हा आता नंदिनी ही आपली बहीण काव्याच्या बाजूने ठामपणे उभी राहते आणि ती रम्याला चांगलंच खडसावते. प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नंदिनी रम्याला म्हणत असते की काव्याचं हरवलेलं मंगळसूत्र तूच चोरलं आहेस ना. तेव्हा रम्या घाबरतच म्हणते की काहीतरीच काय. तेव्हा आता नंदिनी तिला ठामपणे म्हणते, रम्या, काव्या आणि पार्थचं लग्न मोडायचं तू लाख प्रयत्न कर, पण मी तसं होऊ देणार नाही. काव्या ही माझी धाकटी बहीण आहे आणि तिच्यासाठी मी सर्व जगाविरुद्ध लढायला तयार आहे. तर नंदिनीच्या अशा बोलण्यामुळे रम्या ही आता चांगलीच घाबरलेली असते. नंदिनीच्या समोर तिचे शब्दच बाहेर निघत नाही. तर प्रेक्षकांनो, याप्रमाणे आपल्याला नंदिनी ही ठामपणे काव्याची बाजू घेताना दिसेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.